बीडच्या मस्साजोग गावाचे सरपंच SANTOSH DESHMUKH यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि ती बातमी अख्ख्या maharashtra नाही तर पर अख्ख्या भारताने बघितली. त्यावेळेस सांगण्यात आलं होतं की SANTOSH DESHMUKH यांची निर्घृण हत्या, क्रूरपणे हत्या करण्यात आली, अशा पद्धतीने मारण्यात आलं की ते मानव जातीलाही लाज वाटेल अशा पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली. त्यावेळेस सुद्धा विरोधकांनी सांगितलं होतं की त्यांना मारलं, त्यानंतर त्यांचा मृत अवस्थेत असलेल्या शरीरावर लघवी करण्यात आली. त्यावेळेस लोकांना वाटलं की विरोधक जे आहेत ते जास्त वडून चढून सांगत आहेत, मात्र जेव्हा काल सीआयडीने आपला आरोपपत्र हायकोर्टात टाकला तेव्हा काही फोटोज आणि व्हिडिओ SANTOSH DESHMUKH यांच्या हत्या दरम्यान समोर आले आणि ते फोटो व्हिडिओ जेव्हा समोर आले तेव्हा जे विरोधक सांगत होते ते खरंच निघालं. तशाच पद्धतीने जे आहे SANTOSH DESHMUKH जे मस्साजोग गावाचे सरपंच होते, प्रथम नागरिक होते, त्यांची हत्या करण्यात आली. एकंदरीत असे व्हिडिओज फोटोज आली आहे जे आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, विचलित करू शकतात. काही फोटोज आहे जे एक्सप्लेन करावं लागेल, सांगावं लागेल की माणस माणूस किती खालचा दर्जा जाऊ शकतो. एक अशा पद्धतीची घटनाही होऊ शकते की मेलेल्या माणसाच्या तोंडावर लघवी सुद्धा लोक करू शकतात. काही फोटोज समोर आले आहे, ते फोटोज आपल्या समोर दाखवत आहे. पहिली फोटो ज्यात तुम्हाला दिसत आहे की SANTOSH DESHMUKH जे आहे ते जमिनीवर पडलेले आहे, त्याच्यावर एक व्यक्ती जे आहे लघवी करतानाचा फोटो व्हायरल झालाय. अशा पद्धतीची घटना जे आहे maharashtraत होत आहे. क्लिअर फोटो बघा. ही घटना maharashtraला सांगण्यात आली होती, maharashtraला सांगण्यात आलं होतं की अशा पद्धतीने जे आहे SANTOSH DESHMUKHांची हत्या करण्यात आली होती, कोणाच्या बोलण्यावर करण्यात आली होती. या सगळ्या गोष्टी ज्या maharashtraने याआधी ऐकल्या, मात्र आता त्याचा एक एव्हिडन्स, सबूत जे आहे ते maharashtraच्या जनतेसमोर ठेवण्यात आलेला आहे. दुसरी फोटो बघा, यात SANTOSH DESHMUKH जमिनीवर पडलेले आहे, त्यात एक व्यक्ती जो आहे रॉड घेऊन सोबत आहे, एक असा व्हिडिओ फोटो जे आहे समोर येत आहे. त्यानंतर हा आरोपी, याचं नाव घुले नाव सांगण्यात आलं आहे, हा रॉड घेऊन आहे आणि SANTOSH DESHMUKHांना मारत आहे, असा नेमका फोटो जे आहे समोर आलेला आहे. दुसरा आरोपीचाही फोटो त्यावेळेस आलेला आहे, त्या इथे क्लिअर दिसत आहे. आणि एक फोटो असाही आहे जिथे SANTOSH DESHMUKHांना मारत आहे आणि या व्यक्ती एक व्यक्ती जो आहे त्याचा व्हिडिओ बनवत आहे. असंही सांगण्यात आलं होतं, असंही सांगण्यात आलेलं आहे की हा जो व्यक्ती मोबाईल घेऊन आहे तो त्यावेळेस व्हिडिओ कॉलवर होता आणि तो व्हिडिओ कॉल त्यांनी कोणाला केला, तर असा आरोप आहे की तो व्हिडिओ कॉल वाल्मिकी कराड याला केला, असा नेमका आरोप आहे.
हा एक जे आहे एकंदरीत सीआयडी ने या सगळ्या गोष्टीसाठी आपला आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता पूर्ण प्रकरण जे आहे ते न्याय प्रविष्ट आहे. Rare of the rare केसमध्ये हा प्रकरण जातो का? महाराष्ट्राच्या जनतेची मागणी आहे की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा केस लवकरात लवकर चालवावा. Rare of the rare case clear आहे. मेल्यानंतरही माणूस अमानुषपणे त्या शवसोबत, त्या शरीरासोबत जे आहे छन्नभिन्न प्रकारे जे घटना करत आहे, त्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये या केसला घेऊन जावं आणि आरोपींना फाशी द्यावी अशी नेमकी मागणी जी आहे लोक करत आहेत. लोकांची मागणी हे सुद्धा आहे की या सहाही आरोपींना जनतेचा हवाली करा, आम्ही त्यांना जे आहे न्याय देऊ आणि ते शिक्षा देऊ की काय शिक्षा, जसं ज्या ज्या पद्धतीने संतोष देशमुखांना निर्घृणपणे, अमानुषपणे आणि शब्द नाही अशा पद्धतीने इतक्या क्रूरपणे मारण्यात आलं आहे की त्यात आम्ही एक्सप्लेन करू शकत नाही, सांगू शकत नाही. अशा पद्धतीने जेव्हा संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली तेव्हा त्यांच्या आरोपींना सुद्धा अशाच पद्धतीचे वेदना झाल्या पाहिजे. त्यांना सुद्धा कुठल्या ना कुठल्या कारवर जे आहे अडकवून मारलं पाहिजे. अशा पद्धतीची मागणी या महाराष्ट्रात असणारा सुजन व्यक्ती, ज्यांनी या घटना बघितल्या, ज्यांनी ही घटना बघितली, ज्यांनी यांचा व्हिडिओ बघितला, त्यांची मागणी आहे की अशा पद्धतीचेही शिक्षा जे आहे आरोपींना झाली पाहिजे. आरोप होत आहे आका, आकाचे आका कोण, यावर नेमका प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. आका कोण? तर सुरेश धस म्हणतात की वाल्मिकी कराड. वाल्मिकी कराडचा आका कोण? तर महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्यावर बोलणं योग्य नाही. मात्र जे जे लोक संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सहभागी असतील त्यांच्यावर नेमका फाशी शिक्षा जे कायद्याला मानतात त्यांच्याकडून करण्यात येत आहे आणि फास्ट ट्रॅक मध्ये हा केस चालवावा अशी मागणी जी आहे या सगळ्या संदर्भात करण्यात येत आहे.